तालुकाध्यक्षांच्या कार्यपद्धतीबाबत असलेल्या नाराजीमुळे AIMIM पक्षाला लोणार तालुक्यात मोठा धक्का बसला आहे. घटनात्मक कामकाजातील गोंधळ, गटबाजी, निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव आणि स्थानिक पातळीवरील दुर्लक्ष यामुळे कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना घडलेल्या या घडामोडींमुळे तिघा पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा राजीनामा दिला. तालुकाध्यक्ष तौसिफ अली यांच्या कार्यशैलीविरोधात नाराजी व्यक्त करीत जिल्हा महासचिव फिरदोस खान पठाण, तालुका Social Media अध्यक्ष मोहसिन मुस्तफा कुरेशी आणि तालुका कोषाध्यक्ष शेख मुस्तफा शेख चांद यांनी पक्षातील जबाबदाऱ्यांसह सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यांच्यासोबत इतर काही पदाधिकारी व कार्यकर्तेही राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे सांगण्यात आले. पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, पक्षात काही निवडक मंडळींनी व्यक्तिगत स्वार्थासाठी संघटनेचा वापर केला आहे. सामान्य कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक मिळत आहे. आम्ही विचारसरणीशी निष्ठावान आहोत, मात्र अन्यायकारक वातावरणात काम करणे शक्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. या अचानक बंडामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर AIMIMच्या संघटनात्मक सामर्थ्यावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.